वाव, सो कोणत्याही फंक्शनला वगैरे जाता तेव्हा असे सुंदर anarkali dresses घालू शकता. आणि ह्याचा घेर बघा किती मोठा घेर आहे याला आणि मस्त कॉटनचा आहे हे. Oh, so this is Jaipuri cotton. ओहो, काय सुंदर संगीत मेहंदी. अच्छा, हा 3/4 स्लीव्सचा आहे. Very nice. आणि ह्याच्यावरती तुम्ही बघितलं तर रिअल मिरर वर्कचं काम आहे ह्याच्यावरती. This is super pretty. So समोरून असं सुंदर वर्क काम आहे, गळ्याभोवती वर्क काम आहे आणि याला ॲलिया पॅटर्नचा थोडासा लुक देण्यात आलाय आणि मागून हा प्लेन असणार आहे, पण मस्त चुण्या वगैरे आहेत. सो हे खूप सुंदर दिसेल घातल्यावरती. अरे वा, किती सुंदर आहे. सो हा पूर्ण अनारकली पॅटर्नमध्ये लॉंग फुल लेंथ आहे आणि अगेन ह्याच्या आतमध्ये तुम्हाला हे बघा कॉटनचं अस्तर मिळणार आहे. सो ट्रान्सपरंट आहे, व्हाईट आहे तर ट्रान्सपरंट दिसेल अजिबात नाही. कॉटनचा अस्तर, समोरून सुंदर त्याला वर्क काम आहे आणि गळ्याभोवती पण हेवी वर्क करण्यात आलंय आणि हे पण तुम्हाला 3/4 स्लीव्हजमध्ये मिळणार आणि मागून मात्र हा प्लेन असणार आहे. सो हळदीला किंवा मेहंदीला जाताय कुठल्याही मैत्रिणीकडे तेव्हा तुम्ही हे वेअर करू शकता. आणि किती मस्त सिम्पल सोबर येट हा जो फॅब्रिक आहे हा थोडासा ऑर्गेन्झा आणि कॉटन असा मिक्स आहे. हा अंगरखा पॅटर्न आहे, सध्या खूप गाजतोय आणि हा अनारकली कम अंगरखा म्हणजे समोरून अशा पॅटर्नमध्ये तुम्हाला तो मिळतो आणि त्याच्यावरती तुम्ही बघू शकता आर्टिफिशियल मिरर वर्क आहे आणि थ्रेड वर्कचं काम असतं पूर्णपणे. हॅलो नमस्कार, welcome back to Lokmat Sakhi. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काय दाखवणार आहे, खूप जास्त मुली आणि महिला मला एक मेसेज करत होत्या इंस्टाग्रामवरती आणि त्याचसोबत खूप कमेंटही असे होते की त्यांना ना अनारकली वन पीसेस पाहायचे आहेत, तेही अगदी XXL या साईज रेंजपर्यंतचे. तर 750 स्टार्टिंग रेंज आहे आणि हळूहळू साईज रेंजनुसार, प्राईस रेंजनुसार आणि पॅटर्ननुसार प्राईस चेंज होत जाते. तर आज ही खरेदी आपण वन पीसची म्हणजेच अनारकली मस्त रेडीमेड गाऊनची कुठे खरेदी करतोय तर गावदेवी मंदिर मार्केटमध्ये ठाणे वेस्टला. आता इथे यायचं कसं, तर मी आले ठाणे स्टेशनला. ठाणे वेस्टला बाहेर आलात तर मॅगडीकडे चालत यायचं आहे. थोडं मॅगडीच्या पुढे आलात तर पुढे आल्यानंतर तुम्हाला गावदेवी मंदिर दिसेल, त्याला क्रॉस करून ऑटो स्टँड आहे, त्याला क्रॉस करा. गावदेवी मंदिर मार्केटचं जे गेट आहे मेन गेट, सो मेन गेटने एंट्री केली तर शॉप नंबर 13 आणि 14 असं विचारत या. शॉप नंबर 13 आणि 14 प्रशांत असे गृहस्थ हे स्टॉल रन करतायत 2015 पासून, तर त्यांच्याकडे आपण ही खरेदी करणार आहोत. दुसरा लँडमार्क देते, मार्केटमध्ये आलात तर इथे सरळ आतमध्ये ते मेन गेट आहे माझ्या मागे, तिकडनं सरळ आतमध्ये चालत आलात की इथे भाजीचे असे स्टॉल आहेत, त्याच्या अगदी अपोजिट साईडला 13 आणि 14 शॉप नंबर 13 आणि 14 मध्ये येऊन खरेदी करू शकता. चला पाहूया त्यांच्याकडे काय पॅटर्न्स आहेत आणि प्राइस रेंज मात्र कशी आहे. चलो कम let's begin. तर दादा तुमच्याकडे हे जे anarkali dresses आहेत त्याची स्टार्टिंग रेंज 750 आहे, बरोबर? कुठलं आहे 750चं एखादा दाखवू शकता का? वाव, सो कोणत्याही फंक्शनला वगैरे जाता तेव्हा असे सुंदर anarkali dresses घालू शकता. आणि ह्याचा घेर बघा किती मोठा घेर आहे याला आणि मस्त कॉटनचा आहे हे. Oh, so this is Jaipuri cotton, मस्त हँडवर्क. ह्याच्यामध्ये किती प्रिंट येतात तुमच्याकडे साधारण?
नाही, साईज येतात.
साईज येतात, किती साईज आहेत ह्याच्यात?
चार साईज येतात, मीडियम पासून XXL.
Medium पासून XXL पर्यंत. बरं, सो हे 750चं आहे. हे पण 750चंच आहे का?
ओके, सो हे जे वरचे दोन लावलेत त्यांनी, हे 750च्या रेंजमध्ये. सो तुम्ही त्याचे पॅटर्न्स पाहिले तर तुमच्या लक्षात येईल की हे रेग्युलर बेसिसला पण सुंदर आहेत किंवा कुठल्या फंक्शनला जाताय तेव्हा सुद्धा मस्त घालू शकता. 850, 850. ओहो, काय सुंदर संगीत मेहंदी. अच्छा, हा 3/4 स्लीव्हचा आहे. Very nice. आणि ह्याच्यावरती तुम्ही बघितलं तर रिअल मिरर वर्कचं काम आहे ह्याच्यावरती. This is super pretty. त्याचसोबत आतमध्ये तुम्हाला अस्तर पण आहे. सो अँकल लेंथ पर्यंतचं अस्तर मिळणार आहे, अगदी सॉफ्ट. आणि त्याचसोबत तुम्हाला हा अशा पद्धतीचा असा पॅटर्न, सो हा आलिया पॅटर्न काइंड ऑफ आहे आणि हा तुम्हाला अनारकलीमध्ये मिळणार आहे. ह्याच्यासोबत दुपट्टा अवेलेबल नाहीये. सो हे किती म्हणाला तुम्ही? 850. आणि ह्याच्यात साईज किती येतात?
यात पण सेम साईज येतात, कलर येतात.
कलर किती येतात ह्याच्यामध्ये? ह्यातले कलर बघूयात आपण, कारण की ना हे खूप सध्या ट्रेंड करतंय आणि बऱ्याच मुलींना आणि महिलांना असं असतं की एकदम हेवी हेवी काही घालून न जाता आपण सिम्पल सोबर पण येट एथनिक असा लुक करून जावा, तर असं काहीतरी आउटफिट घेऊ शकता. 850, पैसा वसूल. ओ, मस्त कलर आहे हा, wine colour. So wedding season मध्ये सगळे गाजणारे कलर. व्हेरी नाईस, मोरपिशी रंगाचा. ग्रेट, वा, हा खूपच सुंदर आहे. आणि ह्याची साईज आहे एल साईज. सो सध्या जी माझ्या हातात आहे that is L size. आणि हे जर तुम्ही बघितलं तर खालपर्यंत तुमच्या लक्षात येईल फुल लेंथ आहे. आणि त्याचसोबत त्याला इथे मागून तुम्हाला अशी नॉट पण मिळणार आहे आणि मस्त लटकन वगैरे लावून फिनिशिंग करण्यात आली आहे. आणि त्याच्यातला हा दुसरा वाईन कलर, हा सुद्धा लग्नांमध्ये खूप ट्रेंड करतोय. कमाल कलेक्शन आहे ना. ऍक्च्युली असे कलेक्शन्स ना इझिली मिळत नाहीत मार्केटमध्ये, पण I think तुम्हाला या स्टॉलवर नक्की मिळणार आहे. सो समोरून असं सुंदर वर्क काम आहे, गळ्याभोवती वर्क काम आहे आणि याला आलिया पॅटर्नचा थोडासा लुक देण्यात आलाय आणि मागून हा प्लेन असणार आहे, पण मस्त चुण्या वगैरे आहेत. सो हे खूप सुंदर दिसेल घातल्यावरती, मस्त. आणि ह्याचे स्लीव्स पण आहेत, 3/4 स्लीव्स. सो 850च्या रेंजमध्ये अनारकली पॅटर्न वेडिंग किंवा तर रिसेप्शन लुकसाठी वगैरे जेव्हा तुम्ही इतरांकडे जाताय तेव्हा तुम्ही हे वेअर करू शकता. मस्त आहे, हे खूप सुंदर कलर ऑप्शन्स आहेत. सो वरती तो व्हाईट मध्ये ना, तो व्हाईट मध्ये दाखवा ना. हा, त्याच्यात काय कलर्स आहेत? अरे वा, किती सुंदर आहे. सो हा पूर्ण अनारकली पॅटर्न मध्ये लॉंग फुल लेंथ आहे आणि अगेन ह्याच्या आतमध्ये तुम्हाला हे बघा कॉटनचं अस्तर मिळणार आहे. सो ट्रान्सपरंट आहे, व्हाईट आहे तर ट्रान्सपरंट दिसेल अजिबात नाही. कॉटनचा अस्तर, समोरून सुंदर त्याला वर्क काम आहे आणि गळ्याभोवती पण हेवी वर्क करण्यात आलंय. आणि हे पण तुम्हाला 3/4 स्लीव्ह मध्ये मिळणार आणि मागून मात्र हा प्लेन असणार आहे. ग्रेट. ह्याच्यात काय काय साईज आहेत?
त्यात पण चार साईज, एम पासून डबल एक्स.
काय एम पासून का? एम पासून ते XXL पर्यंत. आता युजली काय असतं ना, आपण एम साईज घेतलं तर ते कधी कधी टाईट होऊ शकतं, त्यामुळे तुम्ही जर एम साईज यूज करत असाल तर एल साईज घ्या आणि मग ते तुम्ही फिटिंग करून घेतलं तर ते तुमच्यासाठी सोयीस्कर असतं, कारण की आपला वेट वाढत असतं, कमी होत असतं. सो अकॉर्डिंगली, because मी स्वतः अशी खरेदी करते, मला एल साईजचे कपडे व्यवस्थित बसतात, बट स्टील मी एक्सेल प्रेफर करते. कधी कधी तर मला जर एखादा आउटफिट XXL मध्ये आवडलं तर तेही मी घेते आणि नंतर त्याला ऑल्टर करून व्यवस्थित ऑल्टर केलेले कपडे वापरते, मग नंतर आपण लूज करू शकतो. सो त्यामुळे ते कपडे आणि पैसे दोन्ही वाया जात नाहीत. मस्त.
सो ते त्यांनी वरती लावून ठेवलंय ना, सो हे अशा पद्धतीने दिसेल. त्यांनी वरती ब्ल्यू कलर मध्ये लावलंय and it look so pretty. त्याचं खालचं पण बॉर्डर वगैरे तुम्ही पाहिलं तर खूप सुंदर दिसतं. वा, याला बेल्ट पण मिळणार आहे खूप.
त्याला बेल्ट पण आहे.
अच्छा, ओ येस. सो हे बघा, ह्याला तुम्हाला अशा पद्धतीचा बेल्ट आहे. सो हा बेल्ट तुम्ही नंतर इथे ना त्यांनी हे ठेवलेलं आहे. सो त्याच्यामध्ये तुम्ही हे बघा किती सुंदर आहे हे. आणि हे प्युअर कॉटन मध्ये आहे, मस्त. आणि त्याचसोबत तुम्हाला गुडघ्यांच्या खालपर्यंत थोडंसं तुम्हाला अशा पद्धतीचा अस्तर सुद्धा मिळेल आणि हे कॉटन मध्ये आहे. सगळे जे हे अनारकली पॅटर्न आहेत त्याला हात असे स्लीवलेस, हे 3/4 स्लीव्ह आहेत ना, मस्त. अच्छा, एक स्लीवलेस आहे का?
एक दोन पॅटर्न येतात स्लीवलेस.
अच्छा बरं, ह्याची काय प्राइस आहे?
850.
850. सो हळदीला किंवा मेहंदीला जाताय कुठल्याही मैत्रिणीकडे तेव्हा तुम्ही हे वेअर करू शकता. आणि किती मस्त सिम्पल सोबर येट हा जो फॅब्रिक आहे हा थोडासा ऑर्गेन्झा आणि कॉटन असा मिक्स आहे. आणि त्याच्या खालती तुम्ही बघू शकता पटोला साडीची जी बॉर्डर असते त्या पद्धतीची बॉर्डर आहे. आणि अगेन आतमध्ये ह्याच्या अस्तर मिळणार आहे तुम्हाला. सो त्याच रंगाचा अस्तर आहे. मागून सुद्धा मस्त प्रिंट आहे आणि मागून तुम्ही अशी नॉट पण बांधू शकता. सो दोन्ही साईडने आहे. हे खूप सुंदर आहे. ह्याची काय प्राइस आहे?
850.
850. सो बघा, एकही आउटफिट हा 1000 रुपयाच्या वरचा मी तुम्हाला दाखवलेला नाहीये. सो 800, 850, 900च्या रेंजमध्ये तुम्हाला असे मस्त वन पीसेस मिळू शकतात. ह्याच्यावरती तुम्ही सुंदर हातात बांगड्या घाला, एका हातात वॉच आणि कानातले, मस्त लुक होईल. आणि येट तुम्ही मेहंदी वगैरे लावत असाल तर इझिली फिरू शकता. हळदीमध्ये सुद्धा खूप जास्त हळदीने माखलात तरी मस्तपैकी एन्जॉय करू शकता. ह्याच्यावरती इथे समोर थोडंसं वर्क काम आहे आणि स्टोन हे असे चिटकवण्यात आले ह्याच्यावरती. ह्याच्यात कलर्स मिळतील का? किती कलर्स आहेत?
कलर सध्या एकच आहे.
सध्या एकच आहे का? ओके, सो सगळे वेडिंग वाले कलर्स अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये. ओ नाईस, मस्त. हा कपडा बघा किती सुंदर आहे. आणि महत्वाचं काय ना, तर हे सगळे साडीचे फॅब्रिक वाटतायत आणि साडीचा बॉर्डर वापरला गेलाय. महत्वाचं काय तर जे स्कर्ट आहे त्याला सुद्धा लाइनिंग आहे. सो युजली आपण जे आपल्या साडीला पिकोफॉल करून घेतो ना त्या पद्धतीचं लाइनिंग आणि त्याला अशा पद्धतीचं अस्तर. सो हे दोन्ही तुम्हाला मिळणार आहे. ह्याची प्राइस किती म्हणाला तुम्ही? 850. मस्त. सो हे कमी करणार तुम्ही की याच रेटमध्ये देता?
थोडेफार कमी आहे.
थोडंफार कमी होतं. ओके, मस्त. हे खूप सुंदर आहे. हा कलर आवडलाय. मुळात पेस्टल पिंक सोबतचा मेहंदी कलर मस्त, नाईस. ओहो नाईस.
आणि कसं सेम सेम नसतात, चेंज होत राहतात.
चेंज होत राहतात. अरे वा. सो हे बघा, हे अशा पद्धतीच्या साड्या खूप मिळतात मार्केटमध्ये नाही का. सो हे तुम्हाला थोडंसं असं लाईट सिल्क पॅटर्नमध्ये आहे आणि अशा पद्धतीच्या साड्या खूप मिळतात. बांधणी पॅटर्न वाटतंय खरं तर हे. आणि गळ्याभोवती तुम्ही बघू शकता खूप मस्त डिझाईन आहे. अगेन ह्याला बेल्ट आहे, म्हणजे अशा पद्धतीची नॉट आहे, तुम्ही मागे बांधू शकता. आपण जे बघतोय this is double XL. So double XL आहे आणि त्याच सोबत तुम्हाला आतमध्ये अस्तर मिळणार आहे.
850.
सो ज्या रंगाचा आउटफिट आहे त्या रंगाचा तुम्हाला अस्तर मिळणार आहे. आणि मागून सुद्धा कम्प्लीट प्रिंट ऑप्शन्स आहेत, म्हणजे कम्प्लीट प्रिंट मिळणार आहे ह्याच्यामध्ये. वाव. सो हे बघा, हे तुम्हाला 950 मध्ये मिळणार आहे. चिकनकारी पॅटर्न मध्ये आहे, खालती खूप सुंदर फ्लोरल प्रिंट, त्यानंतर इथे कट पॅटर्न मध्ये आहे. मस्त. फक्त ह्याच्यामध्ये एवढंच आहे की तुम्हाला आतमध्ये लाइनिंग घालावी लागेल किंवा आता तुम्हाला लेगिन्स घालावी लागेल, बस ह्याच्यामध्ये अस्तर ॲज सच नाहीये. आणि अस्तर आहे, हाफ अस्तर आहे. हो, येस. सो तुमच्या गुडघ्यांपर्यंत तुम्हाला अस्तर मिळणार आहे. नाईस. बघू हे. वाव, आणि हा एकदम सॉफ्ट सिल्क मध्ये आहे, प्रिटी. सो खूप सुंदर वाटतंय ना हे. सो हे बघा, हे फुल लेंथ आहे, मस्त. आणि हा मागून मात्र तुम्हाला पूर्ण प्लेन मिळणार आहे, पण पुढून हलकी फुलकी डिझाईन आणि मस्त वर्क काम आहे याच्यावर. सिक्विन वगैरे वापरून, थ्रेड वर्क वापरून काम करण्यात आलंय गळ्याभोवती. सुंदर. सो हे तुम्हाला 950च्या रेंजमध्ये मिळणार आहे. सो बाहेर ना एक ग्रीन कलरचा खूप मस्तपैकी वन पीस लावलाय, त्याच्यावरती तुम्ही जर बघितलं तर त्यामध्ये हा कलर आहे आणि याच्यावरती ना हा पॅच आहे ना तो प्रॉपर स्टिच करण्यात आलाय आणि छोट्या छोट्या तुम्हाला अशी फुलांची डिझाईन आहे जी प्रॉपर थ्रेडवर्कने करण्यात आली आहे आणि स्लीव्ज वरती पण अशा पद्धतीचं तुम्हाला हेवी काम पाहायला मिळेल. सो हे वेडिंगसाठी घालून जायचं असेल तर बेस्ट ऑप्शन. एक्सेल साईज सध्या तुम्ही स्क्रीनवर पाहताय. ह्याच्यामध्ये सगळे साईज मिळतील का की लिमिटेड साईज आहे? सगळे साईज मिळणार. This is nice. So हे अशा पद्धतीचं आणि खूप कमाल दिसतात हे सगळे कलर्स, राईट? खूप मस्त वाटतंय. आणि याच्या आतमधलं जे अस्तर आहे ना ते खूप सॉफ्ट अस्तर आहे, खूपच. इथे ना तुम्ही जर बघितलं हा पिंक वाला, तर हा ना थोडा डिझायनर वन पीस मध्ये जातो आणि हा तुम्हाला 1150च्या रेंज मध्ये मिळेल. आणि हे ह्याची काय प्राइस आहे? हा पण वन पीस आहे की टू पीस आहे?
950, 2 पीस आहे.
950. अच्छा, आतमध्ये असं आणि जॅकेट बघू जरा. ओके, त्याच्यातले कलर ते दाखवतात आपल्याला. ओहो, नाही. सो ज्या वेळेला तुम्हाला काही फंक्शन नाहीये, काही नाहीये, तेव्हा तुम्ही असं वन पीस घालून पण फिरू शकता. मस्त, ग्रेट.
2 पीस आहे.
टू पीस आहे हे, मस्त. आणि ओ त्याच्यावरती तुम्ही हा जॅकेट घालायचा आणि अशा पद्धती. काय प्राइस आहे याची?
950.
950च्या रेंजमध्ये. हे किती कमाल दिसेल ना घातल्यावर, मस्त. सो ह्याच्यामध्ये हा एक कलर आहे आणि इथे त्यांनी हे बघा इथे लावून ठेवलंय, हा अशा पद्धतीचा कलर आहे. सो तुम्हाला जो आतला जो इनर म्हणजे आतमध्ये जो घालायचा टॉप आहे त्याचा कलर मात्र व्हाईट आहे, पण बाहेरून जे घालायचं आहे ना त्याचा कलर तुम्हाला अशा पद्धतीचा मिळणार आहे वेगवेगळे. त्याच्यामध्ये त्यांनी आपल्याला ब्ल्यू कलर दाखवलं. बरंच कलेक्शन आहे यांच्याकडे अनारकलीमध्ये. अच्छा, हा पण टू पीसेस आहे का? वा, किती सुंदर आहे हे, मस्त. ह्याच्या आतमधला अस्तर सॉफ्ट आहे एकदम आणि अगेन तुम्हाला पटोला डिझाईन मिळणार आहे, गळ्याभोवती हलकीशी डिझाईन. आणि ह्याचं जॅकेट बघू.
ओके, सो हा प्युअर कॉटन मध्ये आहे. नाईस. सो हा जॅकेट बघा किती फ्लेअर वाला आहे आणि खालती तुम्हाला स्कर्ट बॉर्डर किती सुंदर. हा कितीला आहे?
950.
950. आणि हा प्रॉपर जॅकेट आहे. सो तुम्ही जर बघितलं तर तुमच्या गळ्यापासून तो प्रॉपर जॅकेट आहे. बऱ्याचशा अभिनेत्री असे ड्रेसेस घालतात इव्हेंट्सला आणि मग तुम्ही याला फक्त एक चोकर सोबत स्टाईल करू शकता, एक मोजडी घालू शकता आणि हातात एक वॉच, that's it. आणि कानातले छोटे छोटे झुमके, खूप सुंदर दिसेल. हे एक बघू का? हे फुल लेंथ आहे का?
हा, अँकल लेंथ.
अँकल लेंथ आहे. बरं, ओ येस. सो हे अँकल लेंथ आहे आणि सध्या जी साईज आपण बघतोय it is XL. जी माझ्या हातात आहे ती साईज सध्या आहे एक्सेल. सुंदर आहे, आवडले मला, मस्त. सो हे अंगरखा पॅटर्न आहे 850च्या रेंजमध्ये, मीडियम साईज सध्या पाहतोय. ह्याच्यामध्ये पण सगळे साईज मिळतील. सो एम पासून ते XXL ह्या साईज रेंजमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि हा अंगरखा पॅटर्न आहे, सध्या खूप गाजतोय. आणि हा अनारकली कम अंगरखा म्हणजे समोरून अशा पॅटर्नमध्ये तुम्हाला तो मिळतो. आणि त्याच्यावरती तुम्ही बघू शकता आर्टिफिशियल मिरर वर्क आहे आणि थ्रेड वर्कचं काम असतं पूर्णपणे. आणि हे तुम्ही इथून थोडंसं फिटिंग किंवा तर हे नॉट बांधून घेऊ शकता. खूपच सुंदर आहे हे. पण मागून हे पूर्ण प्लेन मिळतं तुम्हाला आणि समोरून मात्र असं भरीव मिळणार आहे. खूप सुंदर आहे. ह्याच्यात किती कलर्स मिळतील? 3-4 कलर्स मिळणार. सो त्याच्यामध्ये एक तो तिथे ब्ल्यू मध्ये त्यांनी लावून ठेवलेला आहे कलर, ब्ल्यू आणि व्हाईट मध्ये तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यामध्ये आता हा लव्हेंडर आणि अशा पद्धतीचा तुम्हाला थोडा पर्ल कलर मध्ये मिळणार आहे. आणि ह्याचं बॉर्डर पण मस्त आहे. Great. Wow. So organza pattern मध्ये असा वन पीस जो संगीतसाठी गुड टू गो ऑप्शन. ह्याच्या आतमध्ये अस्तर, त्याला खालती नेट आणि हे बघा तुम्हाला can can पण लावलेलं मिळणार आहे. पण can can हे फक्त स्कर्ट बॉर्डरला अवेलेबल आहे. वरती असं पूर्ण चुण्या आणि मग इथे सिक्वेन, परत मग थ्रेडवर्क आहे. काय प्राइस आहे ह्याची?
1150.
1150. ओ येस, कारण की हा थोडा हेवी रेंजचा आहे आणि तुम्हाला कुठल्या संगीतला जायचंय किंवा रिसेप्शन पार्टीला जायचंय कोणाच्या, तर तेव्हा तुम्ही असे अनारकली पॅटर्न घालू शकता. मागून प्लेन पण पुढून भरलेलं आणि गळ्याभोवती खूप हेवी डिझाईन आहे. ह्याच्यासोबत हा दुपट्टा पण मिळणार आहे का? अच्छा, सो लिमिटेड सेट सोबत दुपट्टा आहे. आणि हा दुपट्टा बघा किती मस्त आहे. सो हा तुम्ही गळ्याभोवती असा घालायचा असतो आणि मग तो तुम्ही सोडायचा असतो. सो त्या ह्याच्यावरती फक्त तुम्हाला कानातले घालायचे असतात. ह्या दुपट्ट्याचा एवढाच उपयोग आहे की हा तुम्ही गळ्याभोवती घालू शकता. सो मॅचिंग काही ज्वेलरी घ्यायची ॲज सच गरज नाही. ओ नाईस. काय प्राइस आहे याची?
आपण 1150.
1150. सो चिकनकारी पॅटर्न मध्ये तुम्हाला असा कम्प्लीट अनारकली, त्याच्यावरती स्टोन वर्क लावलेलं आणि ह्याच्या आतमध्ये अस्तर आणि can can, खूपच सुंदर. आणि अगेन अस्तर. सो असे 3 लेअर मिळणार आहेत तुम्हाला. मस्त. ह्याची काय प्राइस जाते?
सेम 1100.
1150. ओके, सो हे स्लीवलेस आहे. ह्याच्या आतमध्ये स्लीव्ह आहेत की नाही आहेत? हे स्लीवलेसच येतं. ओके, सुंदर वाटतंय ना हे. सो हे तुम्हाला 1150च्या रेंजमध्ये मिळणार आहे. And this is super pretty. ह्याच्यात कलर किती मिळतात दादा?
4 कलर्स येतात ह्याच्यामध्ये. आता ऑफकोर्स जे मी तुम्हाला दाखवतेय ते इथे जे अवेलेबल आहेत ते सगळं कलेक्शन माझा दाखवण्याचा प्रयत्न, पण ऑफकोर्स जेव्हा तुम्ही इथे खरेदीला येता तेव्हा हे पॅटर्न्स तुम्हाला अवेलेबल असतीलच असं काही नाही. पॅटर्न्स येत राहतात, चेंज होत राहतात. सो हे समोरून असं भरलेलं आणि मागून असं प्लेन आणि प्लस ह्याच्यासोबत तुम्हाला असा सिंगल दुपट्टाही मिळणार. सो दुपट्टा स्टाईल करायचा आहे तर करू शकता, ऑर एल्स तुम्ही ह्याला जॅकेट म्हणून बरेचसे तुम्ही युट्यूबवरती व्हिडिओज पाहू शकता ज्याच्यामध्ये तुम्हाला दुपट्ट्याला ॲज अ जॅकेट म्हणून तुम्ही स्टाईल करू शकता. अगदी 2 ते 3 मिनिटात तुम्ही असे प्लेन दुपट्टे स्टाईल करू शकता स्लीवलेस ड्रेसवरती, तर तुम्ही ह्याचा वापर करून घेऊ शकता. हे मला खूप आवडलंय, प्रिटी आहे, हे खूपच सुंदर आहे, मस्त. ओ सो ह्याच्या आतमध्ये तुम्हाला 3 लेयर्स आहेत ते मी मगाशी सांगितलंच, पण हे खूप सुंदर आहे. वेडिंग सीझनसाठी अ गुड टू गो option. किती ते किती दुकान ओपन ठेवता?
सकाळी 10 ते रात्री 9:30.
10 ते रात्री 9:30 पर्यंत. सोमवार ते रविवार सगळे दिवस आहेत, सोमवार ते रविवार. आणि ऑनलाईन वगैरे काही डील करता? नाही. सो ते ऑनलाईन डील नाही करत, सो त्यामुळे इथेच येऊन तुम्हाला खरेदी करावी लागणार आहे. आणि यांच्या स्टॉलचा नंबर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, पुन्हा एकदा ॲड्रेस सांगतेय. तर आजच्या व्हिडिओमध्ये काय दाखवण्याचा माझा प्रयत्न होता तर anarkali dresses जे तुम्हाला अगदी 750 रुपीजपासून स्टार्टिंग रेंज आहे ते 1100-1200च्या रेंजमधले पण मी तुम्हाला अनारकली पॅटर्नचे लॉंग गाऊन दाखवलेत, रेग्युलर यूजचे प्लस वेडिंग सीझनचे. सो इथे यायचं कसं तर तुम्हाला उतरावं लागणार आहे ठाणे स्टेशनला. ठाणे स्टेशनला आला तर वेस्ट साईडला बाहेर या, वेस्ट साईडला बाहेर आला तर गावदेवी मंदिरकडे चालत या. गावदेवी मंदिर क्रॉस करून तुम्हाला Gaondevi Mandir मार्केट विचारत यायचं आहे. मार्केटमध्ये आतमध्ये आला तर शॉप नंबर 13 आणि 14 हे लक्षात ठेवा, कारण की हे उत्तम कलेक्शन फक्त या स्टॉलवरती मी पाहिलं. सो शॉप नंबर 13 आणि 14 वरती येऊन ही खरेदी करू शकता. Monday to Sunday all day सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत येऊन खरेदी करू शकता. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video. पाहत राहा lokmat sakhi.